अर्जुन एक संपूर्ण जीवन प्रवास. अर्जुन महाभारतातील एक प्रमुख पात्र आहे, ज्यांचे जीवन संघर्ष, शौर्य, कर्तव्य आणि भक्तीने भरलेले होते. महाभारतातील घटनांमध्ये अर्जुनचे योगदान अद्वितीय आहे आणि त्यांच्या जीवन प्रवासाला भारतीय साहित्य आणि तत्त्वज्ञानात एक महत्त्वाचे स्थान आहे. या विषयावर अर्जुनच्या जीवनाच्या प्रत्येक महत्त्वपूर्ण पैलूचे सखोल आणि तपशीलवार विश्लेषण करू, ज्यामुळे प्रेक्षकांना अर्जुनच्या जीवनाची गती, गंभीरता आणि महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजेल. अर्जुनच्या जन्मापूर्वीचे काळ. अर्जुनच्या जन्माच्या आधीचा काळ पांडवांसाठी अत्यंत कठीण होता. राजा पांडू यांना पुत्रप्राप्तीसाठी शाप दिला गेला होता, ज्यामुळे त्यांचे आयुष्य कठीण वळणावर आले होते. पांडूच्या शापामुळे ते आपल्या पत्नींकडून संतती प्राप्त करू शकत नव्हते. या शापाच्या प्रभावाने पांडवांचे भविष्य अनिश्चित झाले होते. पांडूच्या पहिल्या पत्नी कुंती यांनी ऋषी दुर्वासांकडून एक विशेष मंत्र प्राप्त केला होता, ज्याचा उपयोग त्यांनी देवतांकडून संतती प्राप्त करण्यासाठी केला. कुंतीने प्रथम सूर्यदेवाचे आशीर्वाद घेऊन कर्णाला जन्म दिला, त्यानंतर वायुदेवांचे आशीर्वाद घेऊन भीमाचा जन्म झाला. अर्जुनचा जन्म इंद्रदेवाच्या आशीर्वादाने झाला होता. महाभारतात वर्णन आहे की अर्जुनच्या जन्माबद्दल अनेक भविष्यवाण्या आणि संकेत दिले गेले होते. ऋषींनी सांगितले होते की अर्जुन महाभारताच्या युद्धामध्ये एक महान योद्धा होईल आणि त्यांचे कार्य केवळ युद्धाच्या सीमिततेपुरते मर्यादित राहणार नाही, तर धर्म आणि न्यायासाठी देखील संघर्ष करेल. अर्जुनच्या जन्माने पांडवांमध्ये आशा जागवली की त्यांच्यासाठी एक महान योद्धा जन्माला आला आहे, जो धर्माचे रक्षण करेल. त्यांच्या जन्माने केवळ पांडवांसाठीच नाही, तर संपूर्ण भारतासाठी एक नवीन दिशा निर्माण केली. अर्जुनचा जन्म आणि बालपण. अर्जुनचा जन्म पांडव कुटुंबात झाला आणि ते पांडवांमधील सर्वात महान योद्धा ठरले. कुंतीने अर्जुनला आपल्या गर्भातून जन्म दिला आणि त्याचवेळी त्याला या पृथ्वीवर आनंद आणि विजय मिळवण्यासाठी आशीर्वाद दिला. त्यांचे बालपण शौर्य आणि पराक्रमाने भरलेले होते. लहानपणापासूनच अर्जुनने युद्धकलेत प्रावीण्य मिळवण्यासाठी कठोर परिश्रम केले.
त्यांच्या बालपणातच त्यांना द्रोणाचार्यांकडून तिरंदाजी आणि युद्धकलेचे शिक्षण देण्यात आले. अर्जुनने आपल्या कौशल्याच्या जोरावर द्रोणाचार्यांचा सर्वात प्रिय शिष्य म्हणून स्वतःला सिद्ध केले. त्यांच्या बालपणात एका महत्त्वाच्या घटनेचा समावेश आहे, जेव्हा द्रोणाचार्यांनी विद्यार्थ्यांना एक लाकडी चिमणीची डोळ्यात बाण मारण्याचे आव्हान दिले. अर्जुनने आपले लक्ष केंद्रित ठेवून चिमणीचा डोळा अचूक भेदला आणि आपल्या कौशल्याने गुरूंचा अभिमान वाढवला. शिक्षण आणि प्रशिक्षण. द्रोणाचार्यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनने तिरंदाजीच्या आणि युद्धकलेच्या प्रत्येक बारीकसारीक गोष्टींचे प्रशिक्षण घेतले. त्यांनी शिक्षणासाठी आपले लक्ष पूर्णतः केंद्रित ठेवले आणि कोणत्याही अडथळ्याचा विचार न करता आपल्या उद्दिष्टाकडे वाटचाल केली. त्यांचे प्रशिक्षण इतके प्रगल्भ होते की त्यांनी आपल्या इतर सर्व सहशिष्यांना मागे टाकले. द्रोणाचार्यांनी अर्जुनला त्यांच्या उत्कृष्ट शिक्षणासाठी पुरस्कारित केले आणि त्यांना आपले सर्वात प्रिय शिष्य मानले. अर्जुनचे कौशल्य. अर्जुनचा तिरंदाजीतील कौशल्य विशेष उल्लेखनीय आहे. त्यांनी आपल्या गुरुकडून शिकलेल्या तंत्रांचा उत्कृष्ट वापर केला. Mahabharat आत त्यांनी अनेक आव्हाने स्वीकारली आणि त्यांच्यात यशस्वी ठरले. युवावस्था आणि द्रौपदी स्वयंवर. अर्जुनच्या जीवनातील एका मोठ्या टप्प्याला त्यांनी द्रौपदीच्या स्वयंवरात गाठले. त्यावेळी द्रौपदीने आपल्या पतीसाठी अशा योद्ध्याची मागणी केली जो धनुष्याच्या सहाय्याने मच्छीच्या डोळ्याला भेदू शकेल. अर्जुनने हे आव्हान स्वीकारले आणि यशस्वीपणे पूर्ण केले, ज्यामुळे द्रौपदी त्यांची पत्नी झाली. Mahabharat युद्धातील अर्जुन. Mahabharat आचा युद्ध हा केवळ एक युद्ध नव्हता, तर धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्ष होता. या युद्धात अर्जुनचे योगदान अविस्मरणीय होते. युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनच्या मनात संघर्ष होता. त्यांना आपल्या कुटुंबियांविरुद्ध लढायचे का यावर संभ्रम होता. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेचे उपदेश दिले. गीतेच्या शिकवणीने अर्जुनाला आपले कर्तव्य आणि धर्म समजले. युद्धातील पराक्रम. एक. अभिमन्यूचे बलिदान. अर्जुनने चक्रव्यूह भेदण्यासाठी स्वतःला सिद्ध केले, मात्र अभिमन्यूच्या मृत्यूने त्यांना मानसिक संघर्षात टाकले. दोन. कर्णाशी लढाई. अर्जुन आणि कर्ण यांच्यातील युद्ध Mahabharat आच्या प्रमुख घटनांपैकी एक होती. अर्जुनने आपल्या कौशल्याने कर्णाला पराभूत केले. युद्धानंतरचे जीवन.
महाभारताच्या युद्धानंतर अर्जुनला आपल्या हरवलेल्या प्रियजनांची जाणीव झाली. त्यांनी आपल्या भावांबरोबर हस्तिनापूरच्या राज्याची जबाबदारी घेतली. त्यांचे उर्वरित आयुष्य शांतता आणि धर्मासाठी समर्पित होते. अर्जुनची शिकवण. अर्जुनचे जीवन हे धर्म, कर्तव्य आणि शौर्याचे प्रतीक होते. त्यांनी शिकवले की सत्य आणि धर्मासाठी संघर्ष करणे कधीही चुकीचे नाही. अर्जुनचे अंतिम दिवस. महाभारताच्या युद्धानंतर अर्जुनने हिमालयाकडे प्रस्थान केले, जिथे त्यांनी जीवनाचा खरा अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मृत्यूने एक शांत आणि गूढ संदेश दिला की धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीचे जीवन नेहमीच स्मरणात राहते. अर्जुनचे जीवन आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या बलिदानाची, धर्मनिष्ठेची आणि कर्तव्याच्या शिकवणीची महत्ता आजही अबाधित आहे. अर्जुनचे रोचक तथ्य. महाभारताचा सर्वात महत्त्वाचा पात्र अर्जुन, ज्याला न केवळ युद्धशास्त्रामध्ये प्रावीण्य मिळाले होते, तर तो एक उत्कृष्ट धनुर्धर देखील होता. खालील काही रोचक तथ्य अर्जुनाच्या जीवनाबद्दल सांगतात. एक. कृष्णाचे सखा व सल्लागार. अर्जुन हा भगवान श्रीकृष्णाचा परम मित्र होता. कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये अर्जुनाच्या मानसिक गोंधळाच्या वेळी श्रीकृष्णाने त्याला भगवद्गीतेचे उपदेश दिले, ज्यामुळे अर्जुनाने धर्म आणि कर्तव्य यांचा मार्ग स्वीकारला. दोन. अर्जुनाची शिक्षा. अर्जुनाने आपल्या धनुर्विद्येचे शिक्षण गुरु द्रोणाचार्यांकडून घेतले. तो आपल्या सहकारी पांडव आणि कौरवांमध्ये सर्वात कुशल धनुर्धर होता. तीन. एकलव्याच्या प्रेरणेचा स्रोत. एकलव्याने अर्जुनाला आपला आदर्श मानून धनुर्विद्या शिकली. एकलव्याचा गुरुभक्तीचा आदर्श अर्जुनाच्या कौशल्यावर आधारित होता. चार. उर्वशीचा शाप. एकदा उर्वशी नावाच्या अप्सरेने अर्जुनाला प्रेमासाठी आमंत्रित केले, पण अर्जुनाने तिला आईच्या रूपात पाहिले. रागाने उर्वशीने त्याला एक वर्षासाठी नपुंसक होण्याचा शाप दिला. हा शाप नंतर त्याच्या अज्ञातवासामध्ये उपयोगी ठरला, कारण त्याने बृहन्नला या नावाने महिलेसारखा वावर केला.
पाच. अर्जुनाची विजयी मोहीम, दिग्विजय यात्रा. युधिष्ठिराला राजसूय यज्ञासाठी संपत्ती हवी होती. अर्जुनाने त्यासाठी अनेक राजांना हरवून संपत्ती गोळा केली. सहा. इंद्राचा पुत्र. अर्जुनाला इंद्राचा पुत्र मानले जाते. तो न केवळ शारीरिक सामर्थ्याने तर नैतिकतेने आणि शौर्यानेही इंद्रासारखा होता. सात. नागलोकामधील प्रवास. एकदा अर्जुन नागराज वासुकीच्या नगरीत गेला आणि तेथे त्याने नागलोकातील सुभद्रा नावाची देवी आपली पत्नी म्हणून स्वीकारली. अर्जुनपासून आधुनिक काळात प्रेरणा. अर्जुनाचे जीवन प्रेरणादायक आहे, कारण त्याच्या अनेक गुणांचा उपयोग आपण आजच्या जीवनात करू शकतो. एक. ध्येयावर लक्ष केंद्रित करणे. अर्जुनाच्या जीवनातील सर्वात मोठा गुण म्हणजे त्याचे ध्येयावर निष्ठेने लक्ष केंद्रित करणे. माशाचा डोळा फक्त बघण्याचा त्याचा दृष्टिकोन आजच्या जगातील यशासाठी प्रेरणादायक आहे. विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना त्याच्या या गुणाचा उपयोग होतो. दोन. कर्तव्यनिष्ठा. अर्जुनाने त्याच्या वैयक्तिक इच्छेपेक्षा कर्तव्याला प्राधान्य दिले. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली त्याने आपल्या कर्तव्याचा स्वीकार केला. आजच्या जीवनात आपल्या जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पाळण्यासाठी ही प्रेरणा महत्त्वाची आहे. तीन. योग आणि ध्यान. अर्जुनाने युद्धापूर्वी मानसिक स्थैर्यासाठी श्रीकृष्णाच्या सल्ल्याने ध्यानाचा अभ्यास केला. आजच्या तणावपूर्ण जीवनामध्ये योग व ध्यान हा मन शांती आणि आरोग्यासाठी प्रभावी उपाय आहे. चार. प्रभावी संवाद कौशल्य. अर्जुन आणि श्रीकृष्णाचा संवाद म्हणजे संवाद कौशल्याचा उत्तम आदर्श आहे. आजच्या काळात नेतृत्व करणाऱ्यांनी संवाद कौशल्य अर्जुनाप्रमाणे प्रभावी बनवले पाहिजे. पाच. सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास. अर्जुन फक्त एक योद्धा नव्हता, तर तो संगीत, नृत्य आणि शारीरिक कौशल्यांमध्येही निपुण होता. त्याचे जीवन सांगते की व्यक्तिमत्व सर्वांगीण असले पाहिजे. सहा. मूल्यांवर आधारित निर्णय. अर्जुनाने प्रत्येक वेळी धर्म आणि सत्य यावर आधारित निर्णय घेतला.
आधुनिक काळातही मूल्यांवर आधारित निर्णय घेणे खूप महत्त्वाचे आहे. अर्जुनाचे जीवन आपल्याला शिकवते की कठोर परिश्रम, ध्येय, नैतिकता आणि कर्तव्य पालनाच्या आधारावर जीवन अधिक अर्थपूर्ण बनते. अर्जुनाचे जीवन आपल्याला शौर्य, कर्तव्यनिष्ठा आणि नैतिकतेचा आदर्श घालून देते. त्याचे ध्येयावर केंद्रित राहण्याचे कौशल्य, संकटसमयी धैर्याने उभे राहण्याची क्षमता आणि गुरुशिष्य परंपरेतील त्याचा आदर आजच्या काळातील जीवनातील यशासाठी प्रेरणादायी आहे. अर्जुनाच्या जीवनातून आपण शिकतो की कठीण प्रसंगातही आपल्या कर्तव्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. त्याने आपले व्यक्तिमत्व केवळ युद्धकलेपुरते मर्यादित न ठेवता विविध कलांमध्ये प्रावीण्य मिळवले, जे आजच्या जगात सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे आहे. अर्जुनाच्या जीवनातील प्रसंग आजच्या ताणतणावाने ग्रस्त जीवनात मार्गदर्शन करणारे ठरतात. योग, ध्यान आणि मूल्यांवर आधारित जीवन यामुळे त्याचा जीवन प्रवास सर्वांगीणतेचा आदर्श निर्माण करतो. अर्जुनाचे गुण आणि त्याचा जीवन प्रवास आपल्याला सांगतो की धैर्य, संयम, ज्ञान आणि कर्तव्यनिष्ठा यांचा संगम आपल्याला जीवनात मोठे यश मिळवून देतो. त्यामुळे अर्जुनाचे जीवन केवळ प्राचीन भारताचा गौरव नसून आधुनिक युगातील जीवन जगण्याचा उत्तम आदर्श आहे.
हा video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला या महान पुस्तकाचा सारांश आवडला असेल आणि अशा अजून अद्भुत साहित्यकृतींचे सारांश पाहायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा BOOKS SOUL क़िताब की आत्माला. तुमचं प्रेम आणि पाठिंबा आम्हाला Marathi, हिंदी आणि जागतिक साहित्यातील महान पुस्तकांचे सारांश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरित करतो. तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना खाली कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका प्रेरणादायक पुस्तकासोबत भेटू. तोपर्यंत वाचा, शिका आणि पुढे वाढत राहा.